राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार श्री इद्रिस नाईकवडी यांनी क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळचा लाभ सर्व लिंगायत समाजाला व्हावा यासाठी सरकारने उपाययोजना करावी असा प्रश्न विचारला होता. ओबीसी खात्याचे मंत्री नसतानाही समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी विधानसभेत या प्रश्नाला उत्तर देताना बसवेश्वर महामंडळ असा महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी शब्दात उल्लेख करून महाराष्ट्राच्या विधिमंडळात महात्मा बसवेश्वर यांचा अपमान केला आहे. लाखो वीरशैव लिंगायत समाज बांधवासह महात्मा बसवेश्वर प्रेमी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. संजय शिरसाट यांनी माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रभर पुतळे जाळण्याचे आवाहन शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केले होते. प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या आवाहनामुळे महाराष्ट्रात शिवा संघटना आक्रमक झाली असून महाराष्ट्रातील 65 ठिकाणी संजय शिरसाट यांचे पुतळे जाळून आंदोलन करण्यात आले. लोहा शहरातही शिवा संघटनेच्या वतीने संजय शिरसाट पुतळ्याचे दहन करण्यात आले. संजय शिरसाट यांनी माफी मागावी, अन्यथा यापुढे महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवा मावळे यांनी दिला आहे.
संघटनेचा धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराज की जय! सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय! संघटनेचा या संजय शिरसाटचं कसं करायचं? अरे, या पैशाचा आणि सत्तेचा मळात आलेल्या संजय शिरसाटचं करायचं काय? अरे, हरामखोराचं करायचं काय? हर हर हर! संघटनेचा महाराज की! अरे, सत्तेचा आणि पैशाचा माज आलेल्या संजय शिरसाटचं करायचं काय?
संघटनेचा धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराज की! अरे, सत्तेचा आणि पैशाचा माज आलेल्या संजय शिरसाटचं करायचं काय?
संघटनेचा धोंडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धोंडे सर, तुम आगे
क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
जे काही मागण्या होत्या त्या मागण्याच्या संदर्भात चर्चा चालू असते वेळेस आदरणीय धोंडे सरांनी काही मुद्दे दिलेले होते. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने विधानसभेमध्ये चर्चा चालू असते वेळेस जो गद्दार मंत्री संजय शिरसाट आहे, त्या संजय शिरसाटांनी आमच्या दैवत जागतिक लेवलचे जगज्योती महात्मा बसवेश्वर असे असलेले यांना एकेरी भाषेमध्ये उल्लेख केल्याबद्दल आम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून वीरशैव लिंगायत समाज ऑल महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही धोंडे सरांच्या आदेशामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडत आहोत. आज त्यांना खेटर मारो आंदोलन केलेलं आहे आम्ही. यानंतर जर या शिरसाटांनी माफी नाही मागितली तर आम्ही महाराष्ट्रभर जो धोंडे साहेब आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून महाराष्ट्रभर जो कोणता आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करून संजय शिरसाटाच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेऊन आंदोलन करणार आहोत.
मागच्या 2 दिवसामध्ये विधान भवनामध्ये चालू सत्तेतला मस्तखोर असलेला आमदार संजय शिरसाट यांनी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचं एकेरी शब्द उल्लेख केला. अरे बाबा, त्या 12व्या शतकात जी खरी लोकशाही ज्यांनी नांदवली, या थोर महात्मा बसवेश्वरांचं नाव तुम्ही एकेरी वाक्यात कसं घेता? एवढी सत्तेची मस्ती तुम्हाला आली कुठून? अरे तो विधान भवन म्हणजे एक सर्वोच्च न्याय प्रक्रियेचे एक सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये एक शब्दात तुम्ही एक वरिष्ठ पदावर असताना बोलते वेळेस तुमचा जर तोल जात असेल तर त्याबद्दल आम्ही शिवा संघटना व सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं या संजय शिरसाटचा जाहीर निषेध करून या लोहा तालुक्यामध्ये आम्ही त्यांना जोडे मारू आंदोलन या ठिकाणी सेवा जनशक्ती पार्टी व शिवा संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. संजय शिरसाट यांनी जर नाही माफी मागितली, सबंध महाराष्ट्रभर आम्ही ठिकठिकाणी याच्यापेक्षाही तीव्र असं आंदोलन छेडण्यात येणार आहे. ते आमचे आदरणीय माझे दैवत श्री प्रोफेसर मनोहर धोंडे सर यांचा आदेश येत्या 1-2 दिवसामध्ये आम्हाला येणार आहे. तरीही संजय शिरसाटनं माफी नाही मागितली तर याच्याही पेक्षा आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येणार आहे. या ठिकाणी असा सरकारला इशारा देत आहे.